नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय भोर, Ecomaxx ॲग्रो प्रतिनिधी. आज आपण सिन्नर येथील मानोरी या गावी आलेलो असता शेतसारथी इथे आपल्याला शेतकरी भेटले. त्यांनी आपलं Jaguar product वापरलेले आहे. आपण त्यांना रिझल्ट कसे काय आले जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. गणेश लक्ष्मण सांगळे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो पाच सत्तावीस एकवीस.
मोबाईल नंबर. तर तुम्ही Jaguar वापरलं, त्याचे कसे काय रिझल्ट आले?
Jaguar रोपापासून वापरते, रोपाला पण मारलं, एक नंबर रिझल्ट आहे. आणि कांद्या पण कांद्याला पण मारलं, एक नंबर रिझल्ट.
आता किती दिवसाचे कांदे आणि चांगले आहे का कांदे?
आता दोन महिन्याचे कांदे झाले, आता परत एकदा मारायचे.
आज कांद्याला काय काय रिझल्ट आला तुम्हाला?
हा कांदे एक नंबर. कांद्याला शंभर टक्के पत्ती रप, कडकपणा, खाली मुळी व्यवस्थित चालतं.
तर आपल्या सोबत शेतसारथीचे संचालक गणेश शेठ पण आहे. गणेश शेठ, तुम्ही बी Jaguar विकता, लांबून लांबून कस्टमर येत राहता तुमच्याकडं, काय प्रतिक्रिया आहे नेमकं शेतकरी बांधवांची?
एक नंबर प्रॉडक्ट आहे. मी बऱ्याच म्हणजे दोन तीन वर्षांपासून विकतोय. सगळ्या शेतकऱ्यांचे एकदम चांगले अनुभव आहे, एकदम चांगले रिपोर्ट आहे. एकदा दिल्यानंतर लोक परत नावाने न्यायला येतात.
तर शेतकरी बंधूंनो, सध्या बऱ्याच जणांचा पाऊस जास्त झाल्यामुळं रोपाची कूज वगैरे मर होत आहे. तसेच जो कांदा लागण चालू आहे त्याची पण बऱ्याच प्रमाणात पीळ मारणे अशा समस्या आहे. तर त्यासाठी आपण Ecomaxx ॲग्रोचं हे Jaguar हे प्रोडक्ट आहे, हे एकदा अवश्य वापरून पहा. तसेच आपलं आता जे ऑर्गॅनिक बुरशीनाशक आहे सिंडिकेट नावाचं, त्याचे पण एकदम जबरदस्त या वातावरणात लोकांना रिझल्ट मिळत आहे. तर ते सुद्धा तुम्ही एक वेळ अवश्य वापरून पहा. आणि तुम्हालाही जर कांदा पिकात, कांदा रोपात काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.